Pratham Post.
मी बीट अंमलदार लक्ष्मण नागरगोजे. काल दिनांक 1/9/24 रोजी दुपारी 2 वाजण्याच्या दरम्यान येथील तरुण शेतकरी, नाव काय त्यांचं? नरेश अशोक पाटील, वय 24 वर्षे, हा बैल धुण्यासाठी गेले असता त्यांनी पाण्यात पडून पोहता येत नसल्यामुळे पाण्यात पडून तो वाहून येऊन ते मरण पावले. ते कालपासून, काल रात्री 9 पर्यंत ते आज सकाळी 6 पासून गावातील सर्व तरुण मंडळी, सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष व इतर गावातील सर्वांनी मिळून आम्ही शोध घेतला व आज रोजी, आज दिनांक 2/9/24 रोजी 11 वाजता सकाळी इथे गावाजवळील पुलाच्या जवळील काट्याकुपामध्ये ते अडकून असलेले शोधामध्ये मिळून आलेले आहेत. तरी आता इथून पुढील कायदेशीर कारवाई करण्याचे काम चालू आहे.
Pratham Post.